परिवहन अधिकाऱ्यांनी नागरिकांना त्रास दिला तर त्यांच्या तोंडाला काळे फासू, प्रसाद पाटील. kolhapuraतील सर्वसामान्य वाहनधारकांना जाणीवपूर्वक त्रास देऊन आर्थिक हेतूने प्रादेशिक परिवहन कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मांडलेल्या उच्चार त्वरित थांबवावा या मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना देण्यात आलं. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरले. शासन निर्णयानुसार दोन हजार आर एल डब्ल्यू पेक्षा कमी वाहनांना स्पीड गव्हर्नर प्रणाली लागू होत नाही, तरी वाहनधारकांना कार्यालयामार्फत होणारी एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हलची सक्ती त्वरित बंद करावी, अन्यथा मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसे पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष प्रसाद पाटील म्हणाले,
kolhapurच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार आणि नागरिकांना होणारा नाहक त्रास याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले एवं मी स्वतः शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज झालेल्या आंदोलनामध्ये आज जे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आम्ही धारेवरती धरलेला आहे. H S R P number plate सक्तीला पंधरा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिलेली असताना देखील जाणीवपूर्वक H S R P number plate शिवाय काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांना इथून पुढे कोणतीही सक्ती करू दिली जाणार नाही. त्याच पद्धतीनं दोन हजार आर एल डब्ल्यू पेक्षा कमी असणाऱ्या वाहनांना या ठिकाणी एंट्री व्हेरिफिकेशन अप्रुव्हलचं या ठिकाणी जी सक्ती केली जाती ती सक्ती सुद्धा आजपासून मनसेच्या दणक्यानंतर रद्द झालेली आहे. याचबरोबर या कार्यालयामध्ये असणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना कोणतेही स्वच्छतागृह नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, माता भगिनींना देखील इथं स्वच्छतागृहाची सोय नाही आहे. मात्र या संजीव भोरच्या एकट्याच्या स्वच्छतागृह एसी सारखं आलिशान केलेलं आहे. या विरोधात इथून पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना संजीव भोर व त्याचे जे कोण सर्व बागल बच्चे आहेत ह्या सर्वांना आमचं एकच सांगणं आहे की आजपासून इथून पुढे जो शासन निर्णय आहे, जो शासन नियम आहे त्याच पद्धतीने कामकाज झालं पाहिजे. जर कुठला अधिकारी जनतेला नाहक त्रास देत असेल, जर कोणाकडे पैसे मागत असेल तर kolhapurच्या तमाम जनतेला आज आम्ही आवाहन करतो की तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधा. इथून पुढे जर नागरिकांना त्रास दिला तर या भोर व त्याच्या बगलबच्चानं तोंडाला काळं भाजून कपडे फाडून बाहेर ओढून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहणार नाही. आणि या आंदोलनाचं फलित म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ज्या सर्व पंधरा मागण्या मांडलेल्या होत्या त्या सर्व मागण्या संजीव भोरनं मान्य केलेल्या आहेत. H S R P number प्लेटला स्टँडची सक्ती करणाऱ्या तीन एच एस आर पी केंद्रांची मान्यता आज रद्द केलेली आहे असं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि इथून पुढे देखील या आर टी ऑफिसमधला भ्रष्टाचार महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि सहन करून घेणार नाही.
यावेळी आंदोलनात जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, निलेश धुम्मा, अभिजित पाटील, निलेश आजगावकर, रणजित वरेकर, सूरज कानुगडे, अभिजित राऊत, अजिंक्य शिंदे यांच्यासह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.